नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Point ह्या यूट्यूब चॅनलवर. तर या ठिकाणी आपण आज अतिवृष्टी नुकसान भरपाईबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. कोणत्या पिकासाठी किती नुकसान भरपाई येणार आहे ते सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप खास होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी जर बघायला गेलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक दिवाळी गोड होणार, कृषी मंत्री भरणे मामांची माहिती आहे. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा. पंचनामे पूर्ण करून प्रस्ताव वरिष्ठ स्तरावर पाठवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे कृषी मंत्री भरणे मामाकडून. या ठिकाणी जर बघायला गेलं मित्रांनो, कोरडवाहू शेतीसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी एवढी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. जिरायती पिके तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर एवढी, बागायती पिके सतरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर एवढी. या ठिकाणी जर बघायला गेलं तर मित्रांनो, एकंदरीत शासनाने नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू केली असली तरी प्रशासकीय पातळीवर कार्यवाही पूर्ण होऊन निधी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी काही कालावधी लागण्याची शक्यता आहे. तरी बघायला जर गेलं तर दिवाळीच्या आसपास हे तुमच्या खात्यात, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.